नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या खोबऱ्याची चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दूध, विलायची पावडर, केशरी रंग, काजू बदाम यांचे तुकडे किंवा ते किसून घ्यायचे आहेत, पिठी साखर अर्धी वाटी, एक वाटी ओलं नारळाचं खोबरं या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहे आणि तूप. सर्वात प्रथम आपण हे खोबरं मिक्सरला बारीक लावून बारीक वाटून घेऊया. त्यामध्ये थोडंसं दूध घालून हे व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आपण या पद्धतीने अतिशय बारीक मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून तुपामध्ये हे खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण गॅसवर एक कढई ठेवून गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तूप घालायचं आहे. आता आपण घालणार आहोत ओला नारळ. आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, तो नारळ यामध्ये घालायचा आहे आणि हे खोबरं या तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. नारळाचा थोडा ओलसरपणा कमी झाल्यानंतर त्यामध्ये आपण आणखीन दोन चमचे तूप घालणार आहोत आणि हा नारळाचा किस व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर यामध्ये घालूया थोडंसं दूध. तर दूध घातल्यानंतर जो नारळाचा ओलसरपणा झाला होता तो आता पूर्ण कमी झालेला आहे. थोडासा घट्टपणा आपल्या नारळाला आलेला आहे. यामध्ये आपण आता घालणार आहोत पिठी साखर. साधारणतः अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. विलायची पावडर घालूया आणि ही साखर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया.
आता हे खोबरं आता आपलं हे खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला घट्टपणा येत नाही तोपर्यंत. आता आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि त्याला घट्टपणाही आलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा केशरी रंग. तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही टाकला तरी चालेल. थोडा थोडा टाकायचा आहे. आणखीन थोडासा घालूया आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. आता आपले हे खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, त्याला व्यवस्थितपणे घट्टपणा आलेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेण्यासाठी ते एका ताटात घेऊया. गॅस बंद करूया. त्यासाठी एक ताट घेऊन त्यामध्ये थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपल्या वड्या चिटकणार नाहीत. आता आपण हे मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊया.
आता आपण हे ताटामध्ये पसरून घेऊया. गरम असल्यामुळे अतिशय पटपट हे मिश्रण पसरवायचं आहे, नाहीतर घट्ट होऊ शकते, नंतर ते पसरले जाणार नाही. आता हे मिश्रण आपलं सर्व ताटांमध्ये समांतरपणे पसरून झालेलं आहे. त्यावर आता आपण घालणार आहोत ड्रायफ्रूटचे किसलेले तुकडे आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. थंड आता आपली ही चिक्की तयार आहे. आता आपण तिच्या वड्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आपली चिक्की तयार आहे.